नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी पुन्हा एकदा समोर येत आहेत. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या सभा फेल होताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकाची रणधुमाळी सुरू असताना प्रत्येक पक्ष आपल्या प्रचारसभा महाराष्ट्रामध्ये घेत आहेत. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्वच नेते महाराष्ट्रामध्ये सभा घेत आहेत. तर दुसरीकडे महायुतीचे अजित पवार गटाची राष्ट्रवादी, शिंदे गटाची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे सभा घेताना दिसत आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या सभा लाखोच्या संख्येने होत आहेत. महाविकास आघाडीच्या सभा ह्या लाखोच्या संख्येने होत आहेत. लाखो लोक या सभांना गर्दी करत आहेत. तर दुसरीकडे मात्र महायुतीच्या सभा या फेल होताना दिसत आहेत. महायुतीचे दिग्गज नेते, केंद्रीय नेते अमित शहा, नरेंद्र मोदी हे देखील सभेला हजर राहत आहेत. मात्र सभेला लोक जमत नाहीत. लोक येतात खरी, बसतात खरी, मात्र ज्याप्रमाणे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची सभा आणि भाषण सुरू होताच लोक उठून जायला निघून निघून जायला सुरुवात करतात. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीवर लोक नाराज आहेत का असं चित्र आता समोर येत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या लाखोच्या सभा आणि महायुती सरकारच्या सभेला लोक निघून जात आहेत? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.